अहो मिरच्या सगळ्या लाल झाल्यात की इथल्या, चार दिवसापूर्वी घेतल्या होत्या त्या. हे बघा, रंजका करूया का? करते थांबा, टेस्ट बघूया. परिमळा द्यायची नाही आपल्याला रंजका. हे बघा, एवढ्या मिरच्या सगळ्या लाल झाल्या आहेत. आता ह्याच्या शेंड्या सगळ्या काढल्या, काढल्या नाही काढणार आहे, <laughs> शेंड्या काढते आता. याच्या सगळ्या मी शेंड्या काढल्या. लसूण घेतला, लिंबू, मिरच्या ह्या सुरीनी काढायच्या नाहीत, हातानेच तोडायच्या असतात म्हणे. मला यातलं काय माहीत नाही, मी फर्स्ट टाइम करणार आहे, चव मला काय माहीत नाही. तर हे मीठ घेतलेलं आहे, थोडीशी साखरही त्याच्या गूळ घालणार आहे, साखर किंवा गूळ असं काहीतरी घालायचं. आणि हे कैरी लोणच्याचा मसाला घेतलेला आहे मी बरं का, हा मी त्याच्यात मिक्स करणार आहे चवीसाठी. बघूया कसं कसं होतं. एवढे दोन लिंब पण पिळणार आहे. तोंडाला तर आत्ताच पाणी सुटायला लागलेलं. ह्या मिरच्या ज्या आहेत त्या खलबत्त्या, दगडी खलबत्त्यामध्ये किंवा पाटावरवंट्यावर चेचायच्या असतात आणि थोड्याशा त्या तेलावर परतून पण घ्यायच्या असतात. तर चला आता आपण माझ्या पद्धतीने हे करून बघूया कसं होतंय ते. हां, मी आत्ता तेलावर परतणार नाहीये, नंतर पर-, परतणार आहे. बघूया कसं होतंय. आणि हातानेच ह्या अशा तोडायच्या, कारण की कोणीतरी मला असं सांगितलं की हाताने जर का नाही तोडलं तर त्याची चव वेगळी लागते, सुरीनी कापायच्या नाहीत म्हणे. तर मला माहीत नाही, हे जुन्या बायकांचं काय तरी असं टिपिकल ट्रिक असते आणि ती मानावी असं मला वाटतं. तर आता हे मी काढून घेतलेलं आहे. हा लसूण पण मी लसणाच्या पाकळ्या पण ह्याच्यात टाकते, थोडंसं मीठ टाकते, थोडं मीठ टाकते कारण लिंबू आपण टाकणार आहे ना. मीठ टाकते, ह्याच्यातच थोडीशी साखरही टाकते. बघूया चव झाल्यावर कळेलच ना आपल्याला कसं झालं ते. थोडी साखर टाकते, गूळ टाकावं म्हणतात. आज मी साखर टाकून बघणार आहे आणि पुन्हा एकदा करीन तेव्हा चिंच गूळ टाकीन. आज लिंबू आणि साखर टाकणार आहे, बघूया कसं होतंय. आता प्रथम हे मी सुरुवातीला एकदा गुर्र करून घेते, असं गुर्र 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 असं केलेलं आहे. बघा आता कसं झालंय, छान मस्त सुंदर झालेलं आहे. आता या काही मी बिया काढून टाकणार नाहीये. आता याच्यात लिंबू पिळणार, भयंकर खाट सुटला बाबा. आता लिंबू थोडासाच आहे चटका, तर मला वाटतं की एक लिंबू भरपूर होईल याला, नाही तर पातळ होईल ते.
तर अशा पद्धतीने अर्धाच लिंबू पिळलेला आहे आणि लिंबू मोठा आहे, खूपच रस आहे, त्यामुळे अर्धाच लिंबू बास झाला मला. खाऊन बघितल्यावर मग बघूया. इथल्या बिया सगळ्या काढून टाकते. काही जण याच्यात कोथिंबीर पण घालतात, बघूया आता कसं लागतंय ते. यथा ह्याच्यातच मी थोडासा लोणचं मसाला टाकणार आहे, म्हणजे मला वेगळं काहीच घालावं लागणार नाही याच्यात. लोणचं मसाला टाकला, याच्यात सगळ्याच गोष्टी असतात. पुन्हा एकदा आपण गुर्र करून घेणार आहोत. हे प्रयोगातून विज्ञान चालू आहे. याच्यात एकरूप होण्यासाठी म्हणून थोडासा गूळ घालतीये मी, आणि तो सुद्धा माझ्याकडे जरा भरभरीत गूळ, म्हणजे असा हा चिक्की गूळ नाही आहे, हा जरा भरभरीत गूळ आहे, तो याच्यात घालते, म्हणजे जरा एकसंध होऊन येईल ते. हॅ, तोंडाला भयंकरच पाणी सुटायला लागले बाबा. वास तर एवढा सुंदर आलाय लोणच्यासारखा, काय सांगावं त्याला. चला आता आणि एकदा गुर्र करते आणि मग जराशी तेलाची फोडणी घालते. आपल्याकडे फोडणी असतेच, त्यामुळे तो ही माझ्याकडे तयार फोडणी आहेच, तुम्हाला माहिती आहे. तर आता ही फोडणी जी आहे ती मस्तपैकी त्याच्यात घालूया आणि गुर्र करूया. फोडणीत सगळा माल मसाला मस्तच आहे, त्यामुळे तयार फोडणीचा उपयोग असा असा होत असतो माझा. फोडणी घातलेली आहे, आता पुन्हा एकदा गुर्र. थोडं गूळ घातल्यामुळे छान लागायला लागलं. कुडकुड कुडकुड काय आवाज यायला याच्यात? आहा, मस्त, खूपच छान. हे बघा किती सुंदर वास पण फार छान येतोय. पुन्हा एकदा सगळं एकत्र करते आणि एकदा पुन्हा एकदा एकजीव करते. जरा टेस्ट करता, म्हणजे जास्त देत नाही, थोडासाच देते.
हे बघा, बघा बरं, जास्त खाऊ नका, मला माहीत नाही किती तिखट लागणार आहे ते, मला अजिबात माहीत नाही आहे. फर्स्ट टाइम केलाय मी. थोडंसं मीठ ह्याला हवंय तर मीठ घालून पुन्हा एकदा बुर्र करूया. टेस्ट मस्त जमली पाहिजे. सुंदरच झालं असणार आहे ते, काय प्रश्नच नाही. बघा दिसायला तर किती छान आहे. बघते मी खरं कधी अजिबात तिखट खात नाही, पण बघूया रंजक्याची थोडीशी टेस्ट बघते मी. रंजका हा एवढासाच खायचा असतो. <laughs> काय तिखट आहे, एवढं तिखट काय खाणं शक्य आहे काय? काय नाका तोंडातनं वाफ, उद्या किती त्रास होईल असलं तिखट खाल्लं तर. गोळ घालायलाच पाहिजे त्याच्यात. <laughs> काय तुम्ही बिंदास्त सांगताय मला चालतंय म्हणून. गूळ जरा होलसेलमध्येच घालणार आहे बरं का, नाही तर काय खरं नाही. मस्त एवढासा चिंचेचा तुकडा पण घाला म्हणून मैत्रीण म्हणाली, त्यामुळे चिंचेचा तुकडाही घातलेला आहे गुळासोबतच. आता पुन्हा एकदा गुर. एवढंसं घालल्यावर माझ्या नाकातनं पाणी आलं. मी थोडी कोथिंबीर पण घालणार आहे, कारण प्रचंड तिखट लागायला लागलं ते. पुन्हा गुर. मस्त दिसत आहे. बघूया एवढंसच खाऊन काय छान झालंय हो. बघा बघा जरा, हे घ्या, हातावर घेऊन घ्या, मस्त झालंय एकदमच फर्स्ट क्लास. हा हा इकडे घ्या की, एवढंसच घ्या हा, जास्त नका खाऊ. बघा बरं, इकडं घ्या की, इकडे घ्या की, इकडे बघा, इकडे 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 जरा बघा की त्याच्यात दिसायला काय तुम्ही.
छान झाले.
मस्त झालं की टेस्टी.
मस्त असा हा चटका, लाल मिरचीचा चटका, रंजका, ठेचा तयार आहे. टेस्ट एवढीशीच देऊया, कारण ते अति खाण्यात काही पॉईंट नाही. मिरच्या फार म्हणजे फारच तिखट आहेत. तुम्ही काय दही भाकरी खाल्ली वाटतं? थोडंसंच घ्या, जास्त नका खाऊ. बरोबर झालं? गोडपणा वगैरे बरोबर झाला आता? चिंच वगैरे सगळं जास्त तिखट नाही ना मगासारखं? ठसका लागत नाही आहे ना? ठीक आहे. हवा आहे का थोडासा? नको बास, तेवढाच चटका खायचा. मी पण हा एवढासा चटका खाऊन बघते. मस्त, काय फर्स्ट क्लास झालाय, छान. हां, रंजका खाणार काय? ठीक आहे ठीक आहे, देते देते. एवढासा आता वहिनीना रंजका देऊन येऊया चवीला. का बरं मला रंजका जमला काय? बघा केलाच आत्ता. सकाळी यांना विचारला होता कसा केला, जरा बघा की टेस्टला.
आजी खरडा बघा.
खरडा बघा, मग थोडासा खाऊन बघा कसा झालाय.
अव्वा, खरडा आणलाय होय. हम्म, ब- छान झालंय बघ, मस्त झालंय.
काय सांगताय? होय ना,
हा झाले, छान झाले.
जमला ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कारण तुम विचारून गेले होते तुमच्या सूनबाईला.
होय.
हां, मी मिक्सरमध्ये केला, तुम्ही याच्यात करता ना?
होय, दगड.
लिंबू पण घातले, चिंच पण घातले, गूळ पण घातले आणि कणभर साखर घातले.
हा.
साखरेने चव येते म्हणे, म्हणून कणभर साखर घातले. छान झालंय ना?
होय, मस्त झालंय.
छान झाले.
<laughs> लागायलंय ना? हां, मला पण वाटलं ते काहीतरी वेगळ्यासारखं लागायलंय, शेजवान चटणीसारखं. बरोबर, करेक्ट.
चटणी सारखं लागाल.
म्हटलं की वेगळं वेगळं तिखट आणि हळद आणि येऊन तो घालण्यापेक्षा, मेथ्या आणि येऊन तो घालण्यापेक्षा म्हटलं केपर मसाला घालूया.
आम्ही काय घालत नाही, नुसता लसूण, कोथमीर, जिरं आणि घालतो आणि चेचतो बघा खरडा.
हा, तेच मी पण काकींना सांगितलो.
हां, नाही मी म्हटलं की जरा काहीतरी, अहो ते काय झालं ना, मिक्सरमधनं होता होईना,
कधी तर होय, होत नाही ते लवकर.
किती वेळ लागला मला एवढंसं करायला, म्हणून मग मी अरे सम्राट कसं झालंय रे, बेस्ट झालंय ना?
हा, लो चिंच आणि लो.
लिंबू दोन्ही पण घातले, मग त्यामुळे ते आणि टेस्ट झाली. कारण ते ना मिक्सरमधनं होईच ना ते किती केलं तरी.
होत नाही, होत नाही, होत नाही.
मग म्हटलं छान तर व्हायला पाहिजे, मग जरा केपराचा मसाला घातले, मग त्यामुळे त्याला टेस्ट आली.
ते शेजवान चटणी सारखं टेस्ट आलं.
अगदी शेजवान चटणीसारखं लागायला लागलंय. चला मस्त, आपल्याला शेजवान चटणी जमली. हा, मला सुद्धा वाटलं ते चायनीज सारखं लागायलंय, चायनीज सारखं लागायलंय, म्हणून म्हटलं एकदा तुम्हाला देऊन बघावं आणि विचारावं, तर तुमच्या तोंडूनच आलं शेजवान चटणी म्हणून.
हा हा, जमलं.
सो अशा पद्धतीने आपण मस्तपैकी शेजवान चटणी बनवलेली आहे, बनलेलीच आहे म्हणजे ती आपोआप. तर मी रंजका म्हणून करायला गेले आणि बनली शेजवान चटणी. आणि अक्षरशः टिप्पी, अगदी तुम्ही जेव्हा चायनीज गाड्यावरती वगैरे खायला जाता, चायनीज कुठलाही पदार्थ खाता, त्यावेळेला जो सॉस देतात ना तो अगदी सेम टू सेम असाच लागतो, किंवा सोबत जी चटणी देतात ती अगदी अशी लाग अशीच लागते. शेजवान चटणी आज आपण केली शेजवान चटणी.